गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. 100% हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज चांदीमध्ये, सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, paratwada. Phone number 7378557777.
दिवसा एखाद्या उच्चभ्रू कॉलनीत शिरायचे, रूम भाड्याने मिळेल का असे विचारायचे. आता ही स्टाईल वापरत आहे चोरटे. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. मागील दिवसात paratwada शहरातील संतोषनगर, गोपालनगर परिसरात घडलेली ही सर्व हकीकत. चोरी करण्यासाठी भामटे नवनवीन शक्कल लढवित आहेत. आपल्याकडे रूम भाड्याने मिळेल का, आपल्या घरात एकूण किती सदस्य आहेत अशी माहिती घ्यायची आणि मध्यरात्री दरोडा टाकण्याच्या दृष्टीने सर्व साहित्यानिशी एखाद्या घरात शिरायची आणि दरोडा टाकायचा. गोपालनगर निवासी डाहे तराळकर यांच्या निवासस्थानी दिवसा रेकी करण्याकरिता काही अनोळखी इसम आले होते. शहरवासियांनी विशेष करून महिलांनी सावध असावे. कुणाही अनोळखी व्यक्तीला घरात प्रवेश देऊ नये. आपल्या घरातील कोणतीही माहिती द्यायची नाही. कुठलाही अनुचित प्रकार वाटला तर paratwada पोलिसांना किंवा 112 नंबर डायल करून माहिती द्यावी. आपल्या निवासस्थान परिसरात CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था करून घ्यावी. सावधान राहा, सुरक्षित राहा.